नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. डॉ.बाबासाहेबांबाबतआक्षेपार्ह विधान करणाऱ्या ऍडव्होकेट अनिल मिश्रावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, बहुजन समाज पार्टीचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत आक्षेपार्ह विधान करणाऱ्या ॲडव्होकेट अनिल मिश्रा यांच्यावर तत्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी धुळे जिल्हा बहुजन समाज पार्टीने केली असून त्या संदर्भात आज रोजी धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान ॲडव्होकेट अनिल मिश्रा यांनी संविधान रचयिता, जगाने ज्ञानाचे प्रतीक म्हणून स्वीकारले अशा ज्ञानसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानकारक शब्द वापरून त्यांचा अवमान केला आहे. एका व्हिडिओ रीलमध्ये हा आक्षेपार्ह प्रकार समोर आलेला असून अशा विकृत राक्षसी वृत्तीच्या नराधमावरती तात्काळ राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, त्याची तुरुंगात रवानगी करण्यात यावी, अन्यथा बहुजन समाज पार्टी देशभर याच्या विरोधात तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेल, असा इशारा आज बहुजन समाज पार्टीच्या वतीने निवेदनाद्वारे प्रशासनाला देण्यात आलेला आहे. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज बहुजन समाज पक्षाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो ग्वाल्हेरचा ॲडव्होकेट अनिल मिश्रा आहे, त्याने जे बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये अतिशय खालच्या पातळीवर टीका केलेली आहे, अशा नीच प्रवृत्तीच्या माणसाच्या विरोधामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बहुजन समाज पार्टीने मुख्य कलेक्टर साहेबांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना हे निवेदन देण्याचं काम आजचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तशा पद्धतीचा गुन्हा देखील आम्ही पोलीस स्टेशनला दाखल केलेला आहे. तर या देशभरामध्ये जे काही चाललेलं आहे, तर याची जेवढी निंदा करावी तेवढी कमी आहे. यामध्ये बाबासाहेबांच्या विरोधात जो कोणी शिकला सवरलेला माणूस, विधितज्ञ माणूस जेव्हा एवढ्या खालच्या पातळीवर टीका करतो, बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिलीच नाही, BN रावनी घटना लिहिली, बाबासाहेब इंग्रजांचे दलाल होते, तर अशा हरामखोरांना जे पाठबळ मिळत आहे, तर हे पाठबळ राष्ट्रीय सेवक संघ आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मिळत आहे. काल परवा माननीय CJI Bhushanji Gavai साहेबांवर ज्या पद्धतीने अपमानित करण्यात आलं, त्यानंतर हा अनिल मिश्रा ज्या पद्धतीने बाबासाहेबांच्या बाबतीत बोलतोय, तर ही पिलावळ, ही प्रवृत्ती ठेचण्यासाठी आम्ही देखील बहुजन समाज तयार आहे. तेव्हा यांचा जेवढा निषेध केला तेवढा कमी आहे. जर ही सुधारली नाही तर आम्ही लवकरात लवकर रस्त्यावर येणार आहोत.